आज व्हिडिओ करण्यापाठीमागचं कारण असं की व्हिडिओ करताना फार आनंद होतोय का गेल्या तीन महिन्यापूर्वी तीन महिने उपचार घेऊन गेलेला आपला एक मित्र प्रवीण लाडगावकर आपल्याला परत भेटण्यासाठी आलेला आहे. त्याबद्दल मी पहिल्यांदा प्रवीणचे अभिनंदन करतो, कारण का गेले तीन महिने झालं तो निर्व्यसनी आहे आणि निर्व्यसनी राहून तो परत आमच्याकडे भेटण्यासाठी आला. त्याबद्दल मी त्याचे पहिले आभार मानतो. तो पूर्णपणे निर्व्यसनी राहिला. थोडक्यात आपण जाणून घेऊया तीन महिन्यात त्याला कसं बरं वाटलं होतं आणि तीन महिने त्यानं आमच्या केंद्रात गेल्यानंतर कसं कशा पद्धतीने त्यानं उपचार घेतले. प्रवीण नमस्कार, थोडक्यात सांगा.
नमस्कार. मी तीन महिने आधी म्हणजे ऍडमिट ट्रीटमेंट घ्यायच्या आधी तीन महिने भयानक सर दारू पितो मी.
हां,
म्हणजे दारू म्हणजे जेवण नाही काय नाही, मिसेस सोडून गेली सगळं म्हणजे ते दारू पायी मिसेस सोडून गेली आणि आपल्या ह्याच्यावर परिणाम झाला शरीरावर सगळं फुफ्फुसावर.
हम्म. हम्म. का सोडून गेली? हां, बरोबर बरोबर.
मी भयानक म्हणजे सर दारू सकाळी तीन वाजल्यापासून रात्री तीन चार वाजेपर्यंत कोणचा घरचा पत्ता नाही काय नाही, दारू पिऊनच हिंडायचं, कुणाला बी कळी काढायची, असं भांडणं वगैरे तंटा, गायच्याचं व्यसन, पुड्या दहा बारा दहा बारा क्षण एका पटात दोन दोन काय हे सगळं चालत होतं.
हम्म.
आम्ही असं झालो लफडा.
हम्म, हम्म.
तर आता मला मी व्यसनमुक्तीमध्ये केंद्रामध्ये येऊन आल्यानंतर माझी तब्येत बी चांगली झाली आणि आता मी बाहेर कोरोनामध्ये दुसऱ्यांना सांगू शकतोय की बाबा शिवशंभू व्यसनमुक्ती केंद्रामध्ये जावा, तुमचं व्यसन शंभर शंभर टक्के सुटणार.
बरोबर. मग आता जे तुम्ही तीन महिने येत होता, इथून गेल्यानंतर तुम्हाला काय काय इथं चांगलं शिकवलं गेलं किंवा हे केंद्राबद्दल तुमचं मत काय, तुम्ही आयुष्यातल्या कुठल्या कुठल्या गोष्टी गमावल्या?
मी बायकोला गमवली एक म्हणजे मेन म्हणजे आणि घरच्यांना गावच्या पोरांना पुढारीत नेणारा माणूस मी त्याच्यात म्हणजे संपर्कच कमी झाला.
हा हा. हम्म.
बाबा काय म्हणा दारुडा याच्यापेक्षा नादा लागायचं.
म्हणजे गावामध्ये तुमचं राजकीय वजन चांगलं होतं.
गावामध्ये राजकीय वजन होतं ते खाली गेले.
तुमच्या आजा पंजापासून यांचे सरपंच होते आणि त्यावेळेपासून गावामध्ये यांचं गावचे कारभारी होते, म्हणजे आजा सरपंच होते, वडील सरपंच होते.
माझा पंचवीस सरपंच होते सर.
ह्याच्या माध्यमातून यांचं ते पूर्णपणे नुकसान झालं होतं आणि त्यांना त्यांची खंत होती. पण आज ते मला वाटतं तीन महिने आमच्या इथे ना आता गेले तीन महिने म्हणजे गेली सहा महिने झाले ते निर्व्यसनी आहेत, व्यसनापासून मुक्त आहे.
आता व्यवस्थित आहे. होय, निर्व्यसनी पूर्ण.
आणि त्याबद्दल मी परत एकदा तुमचे अभिनंदन करतो.
धन्यवाद.
तुमचे आमच्या केंद्राबद्दल तुमच्या इतर लोकांना काय थोडासा मेसेज तुम्ही सांगा.
इतर वेळा समजा लोक जर कोणते आले बाबा ट्रीटमेंट करायला, मी गावात एक दोन लोक आहेत त्यांना घेऊन येण्यासाठी मी आता सरांची गाडी घ्यायला आलतो.
हम्म.
म्हणजे दोन लोक भयानक सर दारू ड्रिंक करायला भयानक म्हणजे भयानक. म्हणजे दाजींच्यामुळे आमच्या व्यवस्थित हे करून त्याला आणायचा प्रयत्न आहे मला.
हम्म.
त्याला फसवून कसं मी सर इथं आणणार, कारण की माझं जसं हे झालंय तसं त्याचे बी संसाराची धुळधड नको.
तसं. हम्म.
ते.